ते वरून पडते.
हा नाही नाही,
हा?
आता ते लावलं बघ.
मला मला काय म्हणायचं आहे, कोण कोण शाहू महाराज आहे? शाहू कोण आहे?
नाही, तूच शाहूस, आम्ही नाही इथं कोण शाहू.
कसं काय आता तू सगळेच माणसं शाहू मला समाज कसं?
नाही, तूच शाहूस. नाही नाही, तूच शाहूस.
होय,
मग इथं इकडूनच बसायचं मग पुन्हा काय नाही नाही, हेच चांगलं आहे सर जगात.
जगात कोण चांगलं आणि कोण वागलं म्हणता येत नाही.
कोण
तूच चांगला आहे, आम्ही नाही.
माझ्या शिव मला तर सावली कशाची नाही मला.
हो.
दादाला विचार, दादाला विचार
नाही नाही.
काय दादा, मला माहित नाही का दादा, मी काय परगावचा आहे काय?
तो काय चौदा तिला म्हणतो कुंकड बी गुळासारखा खुश झाला.
काय. हा, याला म्हणत माणूस माहिती आहे का?
हा?
हा होता हो सांगू.
अरे राजू, आता मी ह्याला माळ म्हणलं कशा सागर म्हणून आपण ह्याला तुम्ही माळ दिली काढू का खाली टाकून वटला खाली माफी.
हा मग
नाही, चौपूर दिला म्हणलं तसं
नाही नाही, मना मनाच्या माग माणसानं राहिलं तर चांगलं होतं. मन मनाच्या माग नाही राहिलं मरावं लागेल लोक.
मरावं लागेल का नाही?
हा
आम्ही म्हणलं महाराज काय माळ आहे ना.
तू दादा मार कोण बोल नको.
नाही नाही, मग त्याच्यात खरे हा बाय मन.
दा- दा- दादाला एक दिवशी पाय पाय पाडला होता दादा त्या पाय.
अरे ते मी ते ते मी ते एखादा पाय हा बाय
दादाला म्हणलं, दादा काठीत आपल्याला म्हणून. मी म्हणलं बर, बाहेरूनच कडी लावली. दादा म्हणतो या पाया पडतो.
ते मस्त एखादी अरे पाय पाडून ते मस्त एखादा.
खरंय खरंय खरंय.
एवढी मोठी काठी ते
अरे बाय कसला ब्रह्मचारी चुकत मग मनुष्य जन्म आहे,
नाही नाही, चुकत आहे चुकत आहे चुकत आहे. जन्म आहे जन्म आहे जन्म आहे जन्म आहे. खरंय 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 खरंय, अगदी बरं आहे.
दादा म्हणूनच काठी आपल्याला. मी म्हणलं, मी मी म्हटलं बाई, म्हणलं मी काय शाद्या तिथं. पुन्हा म्हणतो कोण रांधू का? म्हणलो पाया पडतो मरता उघड मर. म्हणलं काय मी मला म्हणलं शंभर द्यावं लागतं. अरे शंभर आधी देतो ना बाबा तू मला उघड तरी ना.
पण उघडदार उघड माहिती नको ती.
मनुष्य जन्म चुकीचा पुतळा आहे.
आणि मला इकडे
नाही नाही. आणि काय असतं बघा, जन्म हा माणसाचा आहे, चुकणार आणि चुकतोच.
हा कसला ब्रह्मचारी आठवण.
असं कसं चुकून होतो चुकून आता घरा घरात जाऊन मी चुकून मला
तो तो
आता
नाही कुठं हाणावं त्याला का?
झुंबर, तो झुंबर वाला, तो झुंबर,
अरे मरून जन्म आहे,
हा.
तो झुंबर.
अरे मग येतो म्हणून तू काही नव्हतं का?
कोणा कोणाकडे चूक आहे
अरे मी तर माणूस आहे.
आणि मी काय गाडव काय?
आणि तो गाढ आहे का गोल आहे.
मायला
अरे मी माणूस आहे ना,
नाही
आता आणि आम्ही काय गाडव का?
गाढवाचा प्रश्न आहे.
हा
माणसात माणसात फरक असतो. मी चौरंगी तिरे माझ्या संग.
हो, तुझ्या चौरंग जाणं येडीचा काठी काठी अशी तर. हा चौ अरे त्या गाडीत विनाकारण ते हे झालं ना.
काय चौऱ्याऐंशी आहे बाबा, फुलवायला
हा बघा.
नाही नाही, कुठं बी कुठं बी बस ए, कुठे साराला बसतो देव कुठं बी.
लोकायला मारायला मारायला लोकायला.
हा आहे का आहे का आहे का?
हा हा
अरे चांगले माणसं आंधळे करून टाकील ना ते टिपा पिपा महिमा वाचून गेली.
लोकांनी त्या सर मंदिरात तोंडाला लागली. हो.
आणि आणि पुन्हा मा मारवाडा तोंडाला.